मेरे मौत का तमाशा देखना. हे खालचं खालचं पैसा बने का कट्ट्यात भरून घे.
मोहन शिंदे आहे, मी देवरा येथील कास्तकार आहे. आता तसं तर सोयाबीनला अजिबात भाव नाही आहे. आता कमी सोयाबीनला भाव असल्यामुळं आम्ही सोयाबीन मार्केटला आणलं होतं, पण अचानक पावसामुळे तेही पूर्ण वाहून गेलं. आता अशा सिच्युएशनमध्ये काय करावं कास्तकारानं हेही आम्हाला समजत नाही आहे. पाच एकर शेती आहे आणि पाच एकरमध्ये फक्त पाचच क्विंटल सोयाबीन निघालेलं आहे. सध्या तर मार्केटमध्ये पस्तीस, छत्तीस, चौतीसपासून सोयाबीन घेणं चालू आहे. तर सर ओलं झालं घेते का नाही घेत का रिटर्न करावं लागते हेच आम्हाला कळत नाही आहे. सरकारकडून हेच अपेक्षा आहे की आमच्या मालाला भाव द्या आणि जे काही सुविधा असतील त्या आम्हाला परिपूर्ण लवकरात लवकर द्याव्यात.